So hey guys, welcome to my channel. तर आज जाणार एकविराईच्या दर्शनाला. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आणि तुम्ही पण दर्शन नक्की घ्या आणि व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. चला तर आता तयार झालो ना, आता आम्ही चाललो. तर काय आता आम्ही तयार होऊन आता नाश्ता करायला बसलो आहे. तर तुम्ही बघू शकता आता नाश्ता काय करत होते इथे, वडापाव वगैरे आणलाय. सो आता नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललो स्टँडला. स्टँडला येणार आहे रिक्षा आणि रिक्षाने डायरेक्टली आम्ही कार्ल्याला जाणार आहे. आता आम्ही स्टेशनला आलो आहे. आता कसं त्या साईडला तो रिक्षावाला उभा आहे, तर आम्ही त्या साईडला आता जाणार. फायनली आता रिक्षामध्ये बसलोय, बघू शकतो. अच्छा अच्छा, ये ज्यादा ही खुश लग रहा है. <laughs> तर बघा फायनली आम्ही आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. सो गाईचा पूर्ण बाजार आहे इथे आणि वरती हा डोंगर आहे, बघू शकता तुम्ही. आता जे खाली मंदिर आहे ना, तर तिथे आता खूप मस्त असा डीजे वाजत चाललेला आहे, खूप भारी वाटतंय. स्टार्ट केलंय डोंगर चढायला, खूप भारी वाटतंय आणि खूप असं म्हणजे पॉझिटिव्ह वाटतंय आज इथे येऊन, खूप छान.
हाय, आता आम्ही वरती चढत आहे.
तर गाईज बघा आलेलो होतो आता आम्ही फायनली आलो आकार डोंगर. आता आम्ही आतमध्ये एंट्री करत आहोत. पुढे खूपच गर्दी आहे म्हणून आम्ही आता बसलो इथे सर्वजण. सो आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि खूपच छान. आतमध्ये व्हिडिओ काढून देत नव्हते म्हणून आतमधलं दाखवायला आलं नाही मला. आता दर्शन आमचं झालं आणि आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढून देत नव्हते म्हणून मग व्हिडिओ वगैरे नाही काढ. सो काय आता आम्ही निघालो, आता जाणार आम्ही घरी. तर बघू शकता हे मंदिर किती भारी आहे. आणि इकडे माझे फ्रेंड्स वगैरे उभे आहेत. चला तर मग जाऊयात. इथे मिठाई आणि प्रसाद तुम्हाला खूप सारा मिळेल, चॉकलेट्स वगैरे बी आहेत. हे बघा मार्केट कसला भारी आहे. तिथे छास पितो आम्ही.
थोडंसं दहीच लावतो त्याला, मग थोडंसं आंबट ते पाहिजे, नुसतं पाण्यागत नाही.
बस ताण लागलेले ना म्हणून.
बघा इथे फ्रेम किती छान आहेत, खूपच सुंदर वाटतात फ्रेम्स.
कोणती
हे चॉकलेट्स वगैरे बी.
मीडियम साईज वाली कितीपर्यंत?
तर देवीचा इथे भंडारा भेटलेला आहे आम्हाला खायला, जेवण वगैरे. तर आता आम्ही चाललो तसंच घरी आलो. आता मस्तपैकी आराम करू, फ्रेश वगैरे होऊ आणि झोपू. आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.